महाविकास आघाडीच्या 269 जागांवर सज्जाद नोमानी यांनी पाठिंबा जाहीर केलाय. त्यावेळेस त्यांचा एक व्हिडिओ तुफान चर्चेत आला होता आणि devendra fadnavis यांनी त्यांच्या सभेतही त्याची एक ऑडिओ क्लिप ऐकवली आणि त्यावरून आता आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे आणि vote jihad या नव्या प्रकाराला सुद्धा महाराष्ट्रात सुरुवात झाली आहे हे स्पष्टपणे पाहायला मिळतंय. त्याचा तसा एक व्हिडिओ सुद्धा म्हणजेच vote jihad म्हणजे काय अशा आशयाचा एक व्हिडिओ आम्ही Gheun Taakवर पोस्ट केलाय, तो सुद्धा तुम्ही पहा. म्हणजे vote jihad हा प्रकार नेमका आहे तरी काय हे तुमच्या सुद्धा लक्षात येईल. असो, त्या एका व्हिडिओनं सध्या sajjad nomani जे मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे प्रवक्ते आहेत ते मात्र चर्चेत आलेत. बरं, हे नोमानी काही फार सभ्य आहेत असाही भाग नाहीये. आज हे sajjad nomani नेमके कोण आहेत आणि त्यांनी याआधी किती कर्तृत्व गाजवली आहेत, कर्तृत्व हे मी फक्त उपहासाने म्हणते हे लक्षात घ्या. या महाशयांनी अनेक झेंडे गाडलेत, आपण त्याविषयी या व्हिडिओतून आज बोलणार आहोत. मात्र त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आधी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा नोमानी काय चीज आहे हे तुम्हाला हा व्हिडिओ पाहून लक्षात येईल आणि त्यामुळे आपण मतदान करताना किती सजग राहिलं पाहिजे हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. sajjad nomani या महान व्यक्तीबद्दल आज आपण बोलणार आहोत. म्हणजे ही महान व्यक्ती कशी हिंदू विरोधी आहे आणि कसं त्यांच्या मनात द्वेषाचं राजकारण आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मग फडणवीस जे म्हणतायत की मताचं धर्मयुद्ध लढावं लागणार ते कसं खरं आहे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. आधी पहा कोण आहे sajjad nomani. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे प्रवक्ते आहेत, इस्लामिक विद्वान आणि शिक्षण तज्ज्ञ आहेत. CAA ला विरोध करणारे sajjad nomani आणि त्यासाठी भारत बंदची हाक देणारे sajjad nomani. 2021 मध्ये तालिबानने अफगाणिस्तानवर नियंत्रण मिळवलं तेव्हा तालिबानचे गोडवे गाणारे sajjad nomani. दूरवर बसलेल्या भारतीय मुस्लिम तुम्हाला सलाम करतो असा संदेश तालिबानला पाठवणारे sajjad nomani. आणि आता 2024च्या लोकसभेत राहुल गांधीचं कौतुक करणारे sajjad nomani. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांना 20 ऑक्टोबरच्या आसपास भेटलेले sajjad nomani. कारण काय होतं की यांना म्हणे जरांगे पाटलांसोबत हिंदू मुस्लिम उमेदवार उभे करायचे होते, म्हणजे तशा शक्यता ते पडताळत होते. जरांगेने काही निवडणुकीचा बाजार उठवला नाही, मग नोमानी काय करणार याकडेच लक्ष होतं आणि अपेक्षेप्रमाणे त्यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा जाहीरही केला. आता काय झालं की हे करताना त्यांनी मुस्लिम समाजाला एक प्रकारे मेसेज दिलाय की महाविकास आघाडीच्या उमेदवारांनाच आपल्याला निवडून आणायचंय. आता हे एक प्रकारे निवडणुकीच्या नियमांचं उल्लंघनच आहे, फक्त ते थेट तसे बोलले नाहीयेत. मग एखाद्या समाजाच्या सो कॉल्ड प्रतिष्ठित व्यक्तीने असं समाजाला अप्रत्यक्ष सांगणं हे अयोग्य आहे. मग devendra fadnavis किंवा एकनाथ शिंदे यांनी हा प्रकार म्हणजे vote jihad आहे आणि धर्माची लढाई आपल्याला लढावी लागेल असं सांगितलं तर ते बिघडलं कुठे?
जो सक्षम उमेदवार आहे, योग्य आहे, त्याला निवडून द्या, इतकं साधं सोपं गणित असताना मग हे नोमानी सारखे नेते जे एका समाजाला दुसऱ्या समाजाविरोधात भडकवण्याचं काम करतात ते कुठेतरी थांबलं पाहिजे असं तुम्हालाही वाटत नाही का? मुळात निवडणूक ही विकास कामांवर लढवली गेली पाहिजे आणि जातीपातीवर नाही असं घेऊन टाकचं स्पष्ट मत आहे आणि त्यामुळेच आम्ही सदैव मनोज जरांगेंना विरोध केला आणि करतच राहणार. sajjad nomani यांची वक्तव्य तुम्हाला पटतात का? devendra fadnavis यांची भूमिका सुद्धा तुम्हाला पटते का? आणि एकंदरीत या विषयावर तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा आणि कृपया या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.